बघा, एका नावेचा संथ पाण्यातील वेग सहा किलोमीटर प्रति तास आहे व पाण्याच्या प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास आहे, तर नावेचा पाण्याच्या विरुद्ध दिशेने वेग किती असा प्रश्न. लक्ष द्या. बोट प्रवाह किंवा प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. एका नावेचा संथ पाण्यातील वेग सहा किलोमीटर प्रति तास आहे, पाण्याच्या प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास आहे, तर नावेचा पाण्याच्या विरुद्ध दिशेने वेग किती असा प्रश्न. लक्ष द्या. काही महत्वाच्या गोष्टी अशा, नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग काढत असताना लेकरांनो नावेचा वेग आणि इथं अधिक स्वरूपात प्रवाहाचा वेग ह्या महत्वपूर्ण बाबी लक्षात ठेवा. आता नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढत असताना नावेचा वेग आणि यामधून प्रवाहाचा वेग वजा करायचा असतो. ह्या काही महत्वाच्या ठळक बाबी. नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग काढत असताना नावेचा वेग अधिक प्रवाहाचा वेग हे समीकरण अधिक स्वरूपात का, तर नाव जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला वाढवत असतो, म्हणून हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगात अधिक स्वरूपात. आता नावेच्या नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढत असताना नावेचा वेग वजा प्रवाहाचा वेग हे असं सूत्र का सर? तर नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मंदावत असतो, प्रतिरोध अवरोध निर्माण करत असतो, म्हणून नावेचा वेग वजा प्रवाहाचा वेग. ह्या काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्नामध्ये नावेचा पाण्याच्या विरुद्ध दिशेने वेग किती असा प्रश्न, म्हणून हे सूत्र लक्षात घ्या. नावेचा संथ पाण्यातील वेग आहे सहा किलोमीटर, म्हणजे इथं उत्तर सहा किलोमीटर प्रति तास. यालाच नावेचा संथ पाण्यातील असं सुद्धा म्हणता येईल. नावेचा संथ पाण्यातील वेग म्हणजेच नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग. या भागामध्ये नावेचा वेग आणि प्रवाहाचा वेग या दोन गोष्टींची बेरीज आहे. लक्ष द्या, महत्वाची गोष्ट, नाव जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला वाढवत असतो, म्हणून अधिक स्वरूपात मांडला जातो. या प्रश्नामध्ये नावेचा संथ पाण्यातील वेग हा सहा किलोमीटर प्रति तास आहे. प्रश्नामध्ये नावेचा पाण्याच्या विरुद्ध दिशेने वेग किती असा प्रश्न केला. लक्ष द्या, आता नावेचा वेग आहे, लक्ष द्या, सहा किलोमीटर प्रति तास आणि या प्रवाहाचा वेग आहे चार किलोमीटर प्रति तास. इथं ही वजाबाकी लेकरांनो लक्ष द्या, ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर, अर्थात दोन किलोमीटर प्रति तास हा नावेचा, अर्थात दोन किलोमीटर प्रति तास हा त्या नावेचा पाण्याच्या विरुद्ध दिशेचा वेग. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.